मोकळं.
नमस्कार.
नमस्कार.
KEVA कायपो इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण आज आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका येथील नादरपूर या गावी. आपण ह्या ठिकाणी बघतोय अद्रक ह्या पिकाचा प्लॉट. KEVA कायपो इंडस्ट्रीचे प्रॉडक्ट वापरून घेण्यात आलेला सुंदर असा रिझल्ट आपण शेतकरी श्री ज्ञानेश्वर पाटील यांच्या तोंडून हे ऐकूया. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार सर, ज्ञानेश्वर पाटील, नादरपूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं, हं. बरं.
तर आम्ही सुरुवातीपासून ॲग्रोचेच प्रोडक्ट वापरतो.
हां
त्यात कायपो कंपनीचे पूर्ण प्रोडक्ट वापरलेले.
सर, एकंदरीत सुरुवातीला तुम्हाला या प्रॉडक्टबद्दल माहिती कोणी सांगितली?
सगळ्यात जास्त सर सोनवणे सरांनी.
हां, त्यांनी सांगितली, सोनवणे सरांनी माहिती सांगितली, त्यांच्या माध्यमातून तुम्ही ते प्रॉडक्ट घेतले.
त्यांनी सांगितलं. हो.
तर सर, हा जो प्लॉट या ठिकाणी आपल्याला दिसतोय, बरोबर आहे? आज आपण जो पीक पाणी घेतोय, आज 17 ऑक्टोबर 2025. अक्षरशः आजूबाजूला जर बघितले आपण तर कुठेही असा अद्रकचा प्लॉट नाही आहे, बरोबर आहे?
हो सर, बरोबर.
आणि विशेष म्हणजे जमीन जी आहे ही थोडी रेताड प्रकारची, तरी देखील या ठिकाणी सुंदर आपल्याला रिझल्ट दिसतोय. तर सुरुवातीपासून सर तुम्ही कसं कसं वापरलं, तुमच्या हातात जे दिसतं?
जवळजवळ सर 90% ते 80% प्रोडक्ट आम्ही पूर्ण कायपो कंपनीचेच आहे, केवचे.
हां हां, KEVA कायपो इंडस्ट्रीचे वापरलेले.
हो, फक्त वस्तू 1-2% जर कधी असेल तर थोडं बाहेरून रासायनिक वापरलेले इमर्जन्सीसाठी.
हां, रासायनिक, हां, म्हणजे इमर्जन्सी वेळ. आपण बघू शकतो की ॲग्रो ह्युमिक एक्स्ट्रॅक्ट हे प्रॉडक्ट तुम्ही वापरलं सर.
ह्युमिक आणि सर आपलं ॲग्री 82 हे सगळ्यात जास्त प्रकारे वापरले सर.
हां हां हां
यानं काय झालं सर, एक जमीन भुसभुशीत राहिली आणि क्वालिटीसाठी सर सुद्धा ॲग्रो ह्युमिक आणि ॲग्री 82 त्यात सर
हां सर, आपण बघू शकतो. हां सर, जरा दाखवता का जमीन भुसभुशीत कशी झालेली? आपण स्टंपही बघू आणि माती काढून बघू.
पॉवर पॉवर ग्रोथ आहे सर
सर बघू द्या. हे बघा, अक्षरशः ॲग्रो ह्युमिक आणि हां ॲग्रो 82, ॲग्रो 80 हे किवाचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर आपण बघू शकतो अक्षरशः एकदम नरम या ठिकाणी माती झालेली आहे आणि बेडमध्ये पूर्ण भुसभुशीत या ठिकाणी बेड सध्या आहे.
आणि ॲग्री 82.
इतर जे आपण जर प्लॉट बघितले तर त्या प्लॉटला एकंदरीत प्लॉट ते कडक झालेले आहे.
सर आमच्या गावात सरासरी सर जवळजवळ 70% सर अद्रकीला सड लागलेली.
हां, अरे वा, म्हणजे या याच्यामध्ये आपला प्लॉट खूप चांगला आहे.
70%. हां, एकदम सर खूप लोक आले, पाहुणं गेले, ते सुद्धा म्हणते सर की प्लॉट म्हणजे एकदम जबरदस्त आहे, म्हणजे पान सुद्धा याच्यात खराब नाही आहे.
हां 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 सर, ही खासियत आहे आपली, आपल्या प्रॉडक्टची हीच खासियत आहे, कारण आपले प्रॉडक्ट प्रत्यक्ष रिझल्ट चांगल्या दाखवतात आणि हे उदाहरण आपल्या समोर आहे.
हो सर.
म्हणजे तुम्ही एकंदरीत KEVA कायपो इंडस्ट्रीचे सर्व प्रॉडक्ट या ठिकाणी वापरले, जसं ॲग्रोइटी असेल.
त्यात सर आम्हाला आजीनाथ निकम सरांचा खूप सपोर्ट भेटला याला.
हां, अजिनाथ निकम सर, विशेष म्हणजे BSc agree, बरोबर आहे.
हो हो,
BSc agree असूनसुद्धा त्यांनी पूर्णपणे आपले प्रॉडक्ट वापरले.
वापरले
हां, म्हणजे एकंदरीत तुम्हाला छान रिझल्ट या ठिकाणी मिळाला.
सर त्यांना त्या बी ठिकाणी सर ॲग्रीचे आपले कायपोचे जे बी प्रोडक्ट दिलेले आहे त्यांचे अद्रकी सर खूप बेस्ट आहे.
आपण हां हां, खूप चांगलं आहे. हां
सर आम्ही जे अद्रक समजा बेणं घेतलं याच्या पहिले आळंदला दिलेलं होतं, त्यांना सुद्धा त्यांना हेच प्रोडक्ट दिलेले होते सर.
हां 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 हां.
त्यांच्याकडूनच आम्ही बेणं आणलं. त्या माणसाचे 3 का 4 एकर अद्रक होती, एक सुद्धा असं खांड त्यांचं सर असं सड लागलेलं नव्हतं.
हां, म्हणजे सर एकंदरीत आपण म्हणू शकतो की यानं सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे प्रॉडक्ट वापरू शकतात, कोणत्याही पिकाला वापरू शकतात.
हो शकता कोणताही पिकाला. हो सर.
म्हणजे सर तुम्ही हे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहात पूर्णपणे, इथून पुढे नेहमी वापरणार?
हो सर. हो सर.
सर बरेच म्हणजे
सर विशेष म्हणजे असं याच्यात पैसेसुद्धा खूप कमी आहे,
हां, तेच विचारणार होतो. मार्केटच्या तुलनेमध्ये आपले खर्च कमी.
खूप लगेच 0% म्हणलं तरी चालेल सर.
हां, म्हणजे सरासरी खर्च, हां, म्हणजे या औषधांचा खर्चही जास्त नाही.
10-20% खर्च आहे सर, जर का मार्केटच्या तुलनेने जर का एक विचार केला तर आपण खूप कमी आहे.
सर आपण हे बघितलं, अद्रकचा जो प्लॉट बघितला, आता बेड जवळजवळ 4.5 फुटापेक्षा जास्त बेड हे पूर्ण मिळत आलेले, 5 फुटाचे बेड, बरोबर आहे, हे पूर्णपणे मिळत आलेले.
4.75 फुटाचे बेड आहे सर आता.
पण तरी पण आपण या ठिकाणी हे यापैकी एक बेड आपण काढून बघूया.
हो सर चालेल.
आधी आपण स्टंप बघू, म्हणजे खूप चांगल्या प्रकारचे स्टंप इथं लागलेले आहे आणि झाडही झालेले आहे सर. म्हणजे आपण प्रत्यक्ष तुमच्या समोर या ठिकाणी आपण एक बेट काढणार आहोत. हळू घ्या. बघा, अक्षरशः नरम या ठिकाणी माती झालेली आहे, बेडही नरम आहे. बघा, अक्षरशः म्हणजे एकदम आल्हाद हळू तो असा बेट निघून आला.
अजून हो
बऱ्याच प्लॉटमध्ये सर खोदावं लागतात, खोदायचे काम नाही.
ह्याला खोदण्याचं काम नाही सर, असं
म्हणजे बघा सर, जारवा
आणि मुळांची संख्या.
नाही.
एकदम जबरदस्त जारवा आहे सर, बऱ्यापैकी जारवा खाली तरी तुटलेला आहे.
हो
नवीन स्टंप
स्टंप
काढा पूर्ण.
काढताय.
हे बघा स्टंप चालू आहे अजून.
चालूच आहे सर, त्याला तयार होत.
हिरवीगारपणा.
हां, धुतल्यानंतर ते अजून आपल्याला लक्षात येईल अजून. सर एकंदरीत आपण बघू शकतो हे आपले मराठवाड्यातील किंवा इंडस्ट्रीचे सुपर स्टॉकिस्ट आदरणीय संजय पाटील सर. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण बघू शकतो या ठिकाणी बाळू जाधव सर आणि सर नमस्कार, श्री सोनवणे सर.
नमस्कार.
म्हणजे आपण या ठिकाणी बघितलं जो अफलातून असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला अद्रक या पिकामध्ये दिसतोय. म्हणजे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या ज्यांच्याही कुणाच्या शंका असतील तर त्या पूर्णपणे या प्लॉटला बघून त्यांचे सर्व प्रश्न काय होतील या ठिकाणी सॉल्व्ह होतील, बरोबर आहे सर.
हो सर.
एकंदरीत सर्व प्रॉडक्ट वापरून तुम्हाला चांगलं समाधान वाटलं, इथून पुढे तुम्ही नेहमी वापरणार.
हो सर. हो सर.
सर काही शेतकरी असे की ज्यांनी हे प्रॉडक्ट वापरलं नाही त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
त्यांना तुमचं सर त्यांना पूर्ण पिकाला आणि पहिल्यापासून हेच प्रोडक्ट वापरायला सुरुवात करायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हो, एक तर सर खर्च कमी आहे आणि त्यात रिझल्ट चांगला आहे, फास्ट रिझल्ट आहे.
म्हणजे ज्यांना कुणाला शंका असेल किंवा आशाच असेल तर ते आज रोजी या ठिकाणी येऊन प्लॉट पाहू शकतात.
त्यांना व्हिजिट द्यायला पाहिजे सर प्लॉटला. हो
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.